नमस्कार. शब्द प्रकाशन, Shabd Publication आणि मुक्त शब्द मासिक यांच्या वतीनं दिले जाणाऱ्या वार्षिक शब्द पुरस्कार, शब्द साहित्य पुरस्कार सोहळ्यात, पुरस्काराच्या ह्या सोहळ्यात, या कार्यक्रमात मी आपणा सर्वांचं स्वागत करतो. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे माननीय पत्रकार Nikhil Wagle सर, अध्यक्ष Dr. Anand Joshi सर, या मान्यवरांना मी विचार मंचावर आमंत्रित करतो. त्यांच्यासोबतच ज्यांना हा या वर्षीचा पुरस्कार मिळालेला आहे ते पुरस्कार विजेते, पुरस्कार प्राप्त साहित्यिक Milind Champanerkar, Avdhoot Dongre, Vasant Narhar Fene आणि Vasant Dattatray Gurjar यांनाही मी मंचावर येण्याची विनंती करतो. बरं, येत आहेत ते थोडे. या कार्यक्रमाला कोणत्याही प्रकारचं औपचारिक अवडंबर असू नये आणि सतत कार्यक्रमातल्या आपल्या विचार कार्यक्रमाच्या केंद्रस्थानी असावा असा आग्रह शब्दाच्या सर्वच कार्यक्रमांच्या आयोजनामध्ये सतत असतो. त्यामुळे सर्वसाधारणपणे ज्या औपचारिकता केल्या जातात त्या टाळून कार्यक्रमाच्या वैचारिक भागाकडे, कार्यक्रमाच्या औचित्याकडे आपण लवकरच जाणार आहोत. मी शब्द प्रकाशनचे केशू पाटील यांना विनंती करतो त्यांनी मंचावर उपस्थित पाहुण्यांचं स्वागत करावं. प्रमुख पाहुणे Nikhil Wagle यांचं स्वागत पुष्पगुच्छ देऊन केशू पाटील सर करतील. Vasant Narhar Fene मंचावर येत आहेत.
प्रमुख पाहुणे Nikhil Wagle यांचं स्वागत येशू पाटील करतात. कार्यक्रमाचे अध्यक्ष Dr. Anand Joshi यांचं स्वागत पुष्पगुच्छ देऊन. तुम्हाला पुष्पगुच्छ ही काही असांकेतिक पद्धतीचे दिसतील, सर्वसाधारणपणे ज्या प्रकारचे पुष्पगुच्छ दिले जातात ते नाही. Vasant Narhar Fene यांचं स्वागत करावं अशी विनंती मी येशू पाटील यांना करतो. Milind Champanerkar यांचं स्वागत. Avdhoot Dongre सरांचं स्वागत. Vasant Dattatray Gurjar कविवर्य यांचं स्वागत येशू पाटील करतील. हा, आणि प्रकाशक हा हां हां चंपानेरकर, रोहन प्रकाशनच्या वतीने. यानंतर खरं तर शब्दाच्या ह्या साहित्य पुरस्काराचे हे 11वं वर्ष आहे. पहिला दुर्गा भागवत पुरस्कार जो आहे तो 11व्या वर्षात पदार्पण करत आहे. तिथून ही परंपरा सुरू झालेली आहे. वाङ्मयीन आणि सांस्कृतिक अवकाशात वेगवेगळ्या स्वरूपाच्या घडामोडींची आणि उपक्रमांची सातत्याने आवश्यकता असते. हे क्षेत्र जिवंत आणि सतत हालतं राहण्याची जी गरज असते त्या गरजेतून काही उपक्रम शब्द प्रकाशन आणि इतरही अवकाशात ते उपक्रम चालले पाहिजेत, रुजले पाहिजेत. त्यासाठी वेगवेगळ्या पुस्तक प्रकाशनाची नुसतीच हे नसते, तर त्याबरोबरीने पुस्तक प्रदर्शनांची गरज असते, पुस्तकाच्या जोडीने चर्चा होण्याची गरज असते. त्याबरोबरीने जे काही चांगलं स्वरूपाचं जे काही वाङ्मय येत आहे त्या वाङ्मयाचं उत्तम पद्धतीने स्वागत होण्याची गरज असते, त्यावर चर्चा घडण्याची गरज असते. विशिष्ट प्रकारच्या वैचारिक बांधिलकीतून या प्रकारच्या उपक्रमांचा आपल्या सांस्कृतिक अवकाशात हस्तक्षेप सतत होत राहावा, हे क्षेत्र सातत्याने जिवंत राहावं अशा स्वरूपाच्या काही हेतूतून या पुरस्कारांचं आयोजन हे शब्द प्रकाशन करत आलेलं आहे.
मागील 6 वर्षात प्रकाशित झालेल्या वैचारिक साहित्य, ललित गद्य आणि अनुवाद ह्या 3 क्षेत्रातल्या साहित्यकृतींसाठी दुर्गा भागवत शब्द साहित्य पुरस्कार हा दिला जातो. ह्या पुरस्काराचं हे 11वं वर्ष आहे. हा सर्वात जुना असा पुरस्कार आहे. त्याबरोबरीनं मागील 3 वर्षात प्रकाशित झालेल्या कथनात्मक साहित्यातल्या कादंबरी किंवा कथा या क्षेत्रातल्या साहित्यकृतींसाठी बाबुराव बागूल शब्द पुरस्कार देण्यात येतो. या पुरस्काराचं हे यंदाचं 8वं वर्ष आहे. एकूण लेखकीय कारकीर्द लक्षात घेऊन, विशेषतः कथनात्मक साहित्याची लेखकीय कारकीर्द विचारात घेऊन भाऊ पाध्ये शब्द पुरस्काराचं आयोजन पुरस्कार दिला जातो. त्या पुरस्काराचं हे 5वं वर्ष आहे. आणि गेल्या 2 वर्षापासून सबंध भारतीय भाषात कवितेत विशेष योगदान दिलेल्या कवींच्या जीवनभराच्या कार्याचा गौरव करणारा असा नामदेव ढसाळ शब्द पुरस्कार गेल्या 2 वर्षापासून शब्द प्रकाशनाच्या वतीने दिला जातो आहे. त्या पुरस्काराचं हे आता 3रं वर्ष आहे. यावर्षीच्या ह्या सगळ्या पुरस्कार सोहळ्यासाठी सगळे मान्यवर उपस्थित आहेत. हे पुरस्कार ज्यांच्या नावे दिले जातात त्या सर्व मान्यवर मंडळी सगळी जी काही आहेत ती सगळी विशिष्ट विचारप्रणाली आणि विशिष्ट प्रकारचा विचारव्यूह समोर ठेवून काम करत आलेली अशी मंडळी आहेत. त्यांच्या स्मरणातून हा पुरस्कार आपण दिला जातो. विशिष्ट प्रकारची बांधिलकी आपल्याला त्या पुरस्कारांच्या सगळ्या आयोजनामध्ये दिसते. दुर्गा भागवत, नामदेव ढसाळ, भाऊ पाध्ये आणि बाबुराव बागूल यांचे कुटुंबीय या पुरस्कार प्रदानाच्या सोहळ्याला आवर्जून उपस्थित असतात. सर्वप्रथम आपण त्यांच्या प्रतिमेला पुष्प अर्पण करून त्यांच्या स्मरणाने ह्या पुरस्कार प्रदान सोहळ्याची सुरुवात करूया. मी भाऊ पाध्ये यांच्या कुटुंबियांना तसेच दुर्गा भागवत यांच्या कुटुंबियांना आणि मंचावरील मान्यवरांना अशी विनंती करतो की त्यांनी प्रतिमेला पुष्प अर्पण करावे.
नाही, म्हणजे रघुवरयाचा कार्यक्रम होता बोरीवलीला. तिथे सर्व लोकांना, भाऊ हा मोठा व्यक्ती,
अल्पावधीतच या पुरस्कारांना एकंदरच मराठीच्या अवकाशात, साहित्यिक अवकाशात, वाङ्मयीन अवकाशात ही मोठी प्रतिष्ठा प्राप्त झालेली आहे. हे पुरस्कारात निवडल्या गेलेल्या साहित्यकृती यांची चर्चा आपल्या अवकाशात सतत होत राहते. पुरस्कारांच्या एकंदर राजकारणाच्या पलीकडे जे उत्तम आहे, जे समाजाला आवश्यक आहे, जे काहीतरी एक दिशादर्शक आहे, अशा स्वरूपाचं काहीसं या पुरस्काराच्या माध्यमातून अधोरेखित केलं जातं की पुरोगामी विचारसरणीची ओळख ही शब्दाच्या पुरस्काराचं खास वैशिष्ट्य आहे. त्या पुरस्काराची जी निवड केली जाते त्यासाठी वर्षभर विविध समित्या पुरस्काराची निवड करतात. पुरस्कार प्राप्त साहित्यकृतींची निवड केली जाते. पुरस्कार कोणाला द्यायचा यासंबंधीचा विचार अत्यंत जाणीवपूर्वक व दीर्घ अशा चर्चांनंतर करतो. दुर्गा भागवत यांच्या नावे दिला जाणारा पुरस्कार जो यावर्षी निवड ज्याची पुरस्कार समितीची निवड ज्यांनी केली, ती पुरस्कार समिती जी आहे ती दीपक घारे, ज्ञानदा देशपांडे आणि मिलिंद रिंढे या तिघांची ती समिती होती. त्यापैकी दीपक घारे इथे सभागृहात उपस्थित आहेत. मी शब्दाच्या येशू पाटील यांना म्हणेन की त्यांनी त्यांचं पुष्प देऊन स्वागत करावं. तर त्यानंतर बाबुराव बागूल यांच्या नावे जो पुरस्कार दिला जातो त्या पुरस्कारात